आणि त्यानंतर विमानानं उड्डाण केल्यावर कानावर आली ती केवळ दुर्दैवी घटना पवार दाम्पत्य पहिल्यांदाच विमानानं प्रवास करत होतं मात्र त्यांचा पहिलाच विमान प्रवास अखेरचा ठरला गुजरातमध्ये असलेल्या रमेश पवार आणि पुतण्या महेश पवार यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी वेदांत नेवी यांनी अहमदाबादमध्ये गुरुवारी जो विमान अपघात झाला या विमान अपघातात मूळचे सांगोल्याचे असलेले महादेव पवार त्यासोबतच आशाताई पवार हे दाम्पत्य आपल्या मुलाकडे लंडनला विमानानं जात होते आणि याच अपघात झालेल्या विमानामध्ये ते होते या सगळ्या संबंधात बोलण्यासाठी त्यांचे त्यांचा थोरला मुलगा आपल्यासोबत रमेश पवार आहेत तुम्हाला कधी कळलं आणि नियोजन आधीच झालं होतं का त्यांचं ते आम्ही त्यांना तिथं सोडून आलो एअरपोर्ट वरन त्यांना बसल्यानंतर त्यांचा व्हिडिओ कॉल आमची गोष्ट झाली परत नंतरनं फोन ठेवला आम्ही पंधरा वीस मिनिटानंतर आम्ही न्यूजमध्ये पाहिलं का असं आहे तर लगेच आम्ही परत एअरपोर्टला निघालो लगेच अहमदाबादला गेलो हो मी आणि माझा भाऊ आम्ही सगळे फॅमिली घेऊन माघारी गेलो ते काय सांगितलं आता काय एअरपोर्टला गेलो आम्ही तिकडनं म्हणलं सगळ्यांना तुम्ही इथं काही नाही आहे तुम्ही जावा वाटलं तर सि सिव्हिलमध्ये जावा सिव्हिलमध्ये गे परत तिकडनं आम्ही सिव्हिलमध्ये गेलो सिव्हिलमध्ये जाऊन आम्ही तपास केली तर कोण म्हण इकडं चौकस करा इकडं चौकस करा सगळीकडं चौकस केलं पण आम्हाला काही बघू दिलं नाही परत आम्ही शेवटला कंटाळून शेवटला साडेआठ वाजता डी एन ए टेस्टसाठी माझं ब्लड तिथं देऊन आलो आम्ही आणि परत म्हणले का तुमचं टेस्टिंग झालं बहात्तर तासामध्ये आम्ही कळवतो तुम्हाला फोन न मिळाली बॉडी काहीच अजून काहीच नाही सांगितलं आम्हाला पहिल्यांदाच जात होते असं कळलं पहिल्यांदाच विमानाचा हा प्रवास होता पहिल्यांदाच पहिल्यांदाच होते फिरायला म्हणून लहान भाऊ म्हणला हाय मी तोपर्यंत तुम्ही येऊन फिरून जावा म्हणून त्यांनी आणि त्यांची पण इच्छा होती की मी कुठे फिरून येऊ मुलाशी बोलले नंतर धाकट्या मुलाशी बोलणं झालं होतं जेव्हा बसताना ते आतमध्ये बसल्यानंतर आम्ही निघालो ना सकाळी घरातन गो झालेली त्याच्यासोबत तिकडचा टाइम आणि इकडच्या टाइम मध्ये खूप फरक त्यांच्या टाइम इंडियाचा टाइम आणि इकडचा युकेच्या टाइम मध्ये खूप फरक असल्यामुळे त्यांना टाईम डिस्टन्स हे बोलणं नाही झालं खरं साडेबारा वाजता त्यांनी आम्हाला बसल्यानंतर फोन करून सांगितलं की बसलो म्हणून आम्ही आणि त्यानंतर आम्हाला स पावणे दोनला कळालं की प्लेन क्रॅश झाला तिकीट आमच्याजवळ होती आम्ही रिकन्फर्म केलं तेच तिकीट होती मग आम्ही एअरपोर्टला जाऊन एअरपोर्टला बघितलं त्यांनी म्हटले नाही म्हणून आम्ही गेलो सिव्हिलमध्ये सिव्हिलमध्ये आम्हाला साडेआठ वाजता तो बघा अपडेट नाही शेवटला ब्लड रिपोर्ट दिला आणि सगळं जे आहे ते आम्हाला कधी कळलं त्यांना लगेच न्यूज मध्ये सगळ्याकडे झाल्या बातम्या कळलं त्यांना लगेच शेवटचा प्रश्न आता ते काय सांगायचं म्हणजे तुमचा जो लहाना भाऊ होता तो तिथे मला वाटतं बिझनेस साठी का, लंडनला काम करायचं इथे हो, नडियार मध्ये हो ते सुद्धा तुमच्या इथेच राहायचे आई, आई बाबा हो माझ्या माझ्यासोबतच इथेच राहायला घरातच आनंदानं तुम्ही तिथे गेली निघाले होते किती वेळ लागणार आहे त्यांनी सांगितलं सगळ्या बघितलं बाकीच्या प्रोसेस बहात्तर तासात तुम्हाला कळवतो मला वाट बघायला हो आणि आता मामलतदार इथला स्थानिक मामलदार येऊन गेला त्यांनी सांगून गेला का उद्या बहुतेक अकरा बोडीस डिक्लेअर करणार आहेत त्याच्यात आपला नंबर कदाचित असू शकते ज्या मृतदेह त्याची ओळख पटत नाहीये नाही अजून दे, टेस्ट, टेस्ट, टेस्ट चालू आहे ना, ना। जे काल आम्ही बसलेलो कालच्या आमच्या ज्या लिस्ट मध्ये अठ्ठावन्न होते त्यांची बॉडीवरनं आपण बघून बॉडी ची ओळख करू शकत होतो जे काल जे आम्हाला अठ्ठावन्न जे दिले ज्या लोकांची डेड बॉडी त्याच्यावरनं कारण आताची जी डेड बॉडी आहे ना त्यांची ओळख फक्त डीएनए रिपोर्ट वरनच होणार होती त्यांचं असं म्हणजे एवढी परिस्थिती होती वाईट की त्यांचं तुम्ही काय सुद्धा ओळख करू शकत नव्हतं मग त्यासाठी ते डी एन एच्या रिपोर्टवरनंच ते अगं पुढचं स्टेटमेंट ते लोक ठरवणार होत असं या विमान अपघातामध्ये या पवार दाम्पत्याचा मृत्यू झालेला आहे आणि पुढची जी प्रोसेस आहे ती आता कुटुंबाद्वारे केली जाते कॅमेरामॅन मनोज जयस्वाल समी वेदांत नाव ए बी बी माझा नडियाड